अरे ले भारी, बहुत सही है, बहुत सही है. अच्छा, ऐसा ही देख देख के.
एक मिनिट.
आजच्या भारत पाकिस्तान सामन्याची सगळ्यात मोठी रायव्हलरी आपल्याला पाहायची आहे. I C सीच्या इव्हेंटपैकी हा अत्यंत महत्त्वपूर्ण सामना समजला जातो. आजच्या सामन्यामध्ये कुठलंही मैत्रीपूर्ण वातावरण राहणार नाही यात कुठलीही शंका नाही, कारण पाकिस्तानने केलेला पुलवामा अटॅक किंवा पाकिस्तानच्या ज्या देशविरोधी कारवाया, देशविघातक कारवाया यांच्यामुळे पाकिस्तानबद्दल एक शत्रुत्वाची भावना आता सर्व सामान्य नागरिकांमध्येही निर्माण झालेली आहे आणि तीच भावना खेळाडूंची असल्यामुळे आज भारत पाकिस्तान सामन्याला वेगळंच वळण मिळालेलं आहे. आणि या संपूर्ण सामना हा अत्यंत अ, रोमांचक परिस्थितीमध्ये न जाता भा पाकिस्तानला एकतर्फी चिरडला जाईल असं मला तरी वाटतं. भारताची फलंदाजी जर बघितली तर ईशान किशन, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे बॉलला स्टँड अँड डिलिव्हर करण्यात खूप माहीर आहेत. त्याचप्रमाणे ईशान किशन, सॉरी वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह, नंतर अक्षर पटेल यांची बॉलिंग खेळणं, यांची गोलंदाजी खेळणं पाकिस्तानी खेळाडूंना सहज सोपी जाईल असं मला तरी वाटत नाही. क्षेत्ररक्षणातही भारतीय संघ अतिशय उजवा आहे आणि त्या पाठीमागं करोडो भारतीयांच्या ह्या देशविघातक कारवाया करणाऱ्या पाकिस्तानविरोधी भावना आहेत. त्यामुळे निश्चितच भारतीय संघ पाकिस्तानला चिरडल्याशिवाय राहणार नाही.
आज होऊ घातलेल्या भारत पाकिस्तान टी ट्वेंटीच्या सामन्यासाठी आपण बघत आहात की सर्व भारतीय एकदम मोठ्या अपेक्षेने तो संघ बघण्यासाठी व मोठ्या ज जल्लोषमध्ये अ, सर्वजण तयार आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्वजण आपण जर बघाल तर ग्राउंडमध्ये सर्वात जास्त गर्दी ही भारतीय लोकांचीच असणार आहे. तर भारताकडे जर बघितलं तर अभिषेक अभिषेक शर्मासारखा, तिलक वर्मासारखा, अ, ईशान शा ईशान किशनसारखा सर्व एकदम लेफ्ट हँडेड बॅट्समन एकदम अतिशय लयमध्ये आहे व त्यात सूर्यकुमारमध्ये असलेला फॉर्म, बुमराची असलेली बॉलिंग बघता की अतिशय सर्वांना हीच अपेक्षा आहे की भारत मोठ्या लीडने हे आजची मॅच जिंकेल.